गुढीपाडव्यासाठी घरीच जर साखरेची गाठी तुम्हाला बनवायची असेल तर कढईमध्ये एक वाटी साखर घालायचं आहे आणि त्याच अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि एका प्लेटला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला अर्धा पाक अगदी व्यवस्थित झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिंच ऑफ सोडा घालायचा आहे आणि सोडा घालून हे अगदी कंटिन्यू आपल्याला फिरवायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आल्यानंतर आपल्याला वाटीमध्ये पाणी घालून थोडासा पाक घालून चेक करायचा आहे. पाक जर हाताला न चिकटता त्याचा गोळा तयार होत असेल तर तो पाक आपला इथे रेडी आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये असा धागा घालून आपल्याला इथे असे अशा प्रकारे गाठी ज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला शेप वगैरे काही बघायची नाही. त्यानंतर हे जेव्हा अर्ध्या सुकतात त्यानंतर याला आपण चाकूने किंवा कोणत्याही क-, याच्या मदतीने तुम्ही याला शेप देऊ शकता. हे अशा प्रकारे इथे सुकून झालेल्या होत्या, तर यावर मी डिझाईन्स काढलेले आहेत, स्वास्तिक, ओम वगैरे वेगवेगळ्या. दहा ते पंधरा मिनिटात ह्या गाठ्या सुकून अगदी व्यवस्थित रेडी होतात. एवढ्या प्रमाणामध्ये एक ते दोन गाठ्या रेडी होतात. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.